गेले सात वर्षांपासून मंचर शहरातील भाजपा जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांना विविध योजना या मोफत पोहोचवल्या जातात. सध्या दिवसा सर्व्हर अडचण असल्यामुळे रात्रीचे सुद्धा ऑफिस नागरिकांच्या सेवेसाठी भाजप नेते जनसेवक श्री संजयभाऊ थोरात व सौ प्रियंका वहिनी संजय थोरात यांच्या माध्यमातून चालू ठेवण्यात आले आहे. भाजपा जनसंपर्क कार्यालय मंचर या ठिकाणावरून रात्री सात ते बारा वाजता ही नागरिकांची कामे मोफत करून दिले जातात. याचा अनुभव ज्येष्ठ नागरिकांनी घेतला व त्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया देताना संजयभाऊ थोरात व प्रियंका वहिनी यांचे आभार मानले. तसेच नवनाथ थोरात यांनी सर्व मंचरकरांना व माता भगिनींना आवाहन केले आहे की केंद्र व राज्य सरकारच्या योजनेचा आवश्यक सर्वांनी लाभ घ्यावा.
मी शंकर बारकेले भाजपच्या कार्यालयात आलो होतो. तिथं त्यानंतर त्यांच्या ऑफिसमध्ये वेळेच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी आठच्या नंतर माझी सगळं कामं करून दिली. त्याबद्दल मी संजय थोरात आणि प्रियंका वहिनी यांचे आभारी आहे.
मी नथू साधू लोंढे, मी संजय थोरात यांच्या भाजप ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि माझा ज्येष्ठ नागरिकचं काम योग्य केलेलं आहे आणि रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असते आणि त्यांची फार चांगली सुविधा आहे. तरी सर्व लोकांना ही विनंती आहे की आपण या ऑफिसमध्ये येऊन आपली कामं करून घेत जावं.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आमचे नेते जनसेवक श्री संजय भाऊ थोरात व सौ प्रियांका वहिनी यांच्या माध्यमातून मंचर शहरातील सर्व माता भगिनींची लाडक्या बहिणीची केवायसी ही मोफत करून दिली जाणार आहे. त्याचबरोबर ती केंद्र व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ गेले सात वर्षापासून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आपण देत आहोत. त्याचप्रमाणे दिवसा थोडा सर्व्हरला या ठिकाणी प्रॉब्लेम येतोय, त्यामुळं साईट थोडी स्लो चालती आहे. त्यामुळं भाजप नेते जनसेवक संजय भाऊ थोरात यांनी एक निर्णय घेतलेला आहे की संध्याकाळी सात वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत हे ऑफिस तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहे. त्यामुळं सर्वांनी या ऑफिसमध्ये येऊन आपली केवायसी करावी व केंद्र व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी संध्याकाळी सुद्धा सात ते बारा वाजेपर्यंत हे ऑफिस चालू आहे. सर्वांनी अवश्य घेऊन या ठिकाणी लाभ घ्यावा ही आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.